दक्षिण कोकणची काशी श्री क्षेत्र कुणकेश्वरच्या महाशिवरात्री यात्रोत्सवानिमित्त हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक कुणकेश्वर अॅग्रो सेंटर आणि कुलस्वामिनी कृषी विकास केंद्र, कुणकेश्वर. अधिकृत विक्रेते Bayer Crop Science, B S F, Tata Rallis, U P L, Dhanuka, कृषी रसायन, sulphur mill, G S P, Zuari, Univin bio, राष्ट्रीय agro, Williwood crop science, Cheminova, Fensibo, Wang, Sumitomo, R C F, Nagarjuna, Nagarjuna fertilisers, Biostent, Manisha agro sciences. सर्व नामांकित कंपन्यांची कीटकनाशकं, खतं, बी बियाणी, शेती अवजारं, पी व्ही सी मटेरियल व सिमेंटचे अधिकृत विक्रेते. दृष्टिकोन प्रगत शेतीचा, शेतकऱ्यांच्या हिताचा. कुलस्वामिनी कृषी विकास केंद्र, कुणकेश्वर. सिंजेटा कंपनीची दर्जेदार संजीवक, कीटकनाशक, बुरशीनाशक, तणनाशक, बी बियाणी तसेच शेती उपयोगी अवजारं व सर्व प्रकारच्या खतांचे होलसेल व रिटेल विक्रेते. मुक्काम पोस्ट कुणकेश्वर, तालुका देवगड, जिल्हा sindhudurg. संपर्क एकनाथ तेली तसेच सुमित्रा तेली, चौऱ्याण्णव तेवीस तीस एकोणचाळीस शून्य दोन किंवा सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी अकरा एकाहत्तर एकाहत्तर.